अंगणवाडी सेविकांसाठी बेधडक निर्णय, पेन्शन ग्रॅज्युटी लागू करा, एक महिना उन्हाळी सुट्टी मिळणार, पंधरा हजार प्लस दोन हजार मानधन वाढ. नऊ सप्टेंबर ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करा. गोंदिया अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करण्यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आयटक सोमवारी आठ सप्टेंबर रोजी खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या आ आमगावात निवासस्थानी त्यांचे प्रतिनिधी दुष्यंत किरसान यांना निवेदन देण्यात आले. तसेच गोंदिया येथे राज्यस राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यालयात त्यांचे कार्यकर्ते कार्यालय कर्मचारी देवा शहाणे यांना निवेदन देण्यात आले. अंगणवाडी सेविका मदतनीस पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करा, टी एच आर बंद करून ताजे गरम आहार द्या, उन्हाळ्यात एक महिन्याची सुट्टी लागू करा आदी मागण्याचा निवेदनात समावेश आहे. यावर दुष्यंत किरसान यांनी केंद्र सरकारपुढे मागण्या ठेवण्यात येतील असे आश्वासन दिले. निवेदनात देण्यात राज्य उपाध्यक्ष हौसलाल रहांगडाले, परेश गुरु दुरुगवार, ज्योती लिल्लारे, पुष्पा भगत, अनिता सिवनकर, पंचशिला शहाणे, लता बरेकर, मीनाक्षी राऊत, सुनीता मेश्राम, जयकुवर मच्छिकरे, शुद्धलेखा बडोले, अरुणा खोब्रागडे यासह अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या.